ओला दुष्काळ जाहीर करून कर्जमाफीच्या मागणीसाठी शरद पवारांची राष्ट्रवादी आक्रमक झाली आहे. पोलीस आणि आंदोलकांमध्ये यावेळी जोरदार झटापट देखील झाली. सगळ्या आंदोलकांना त्यानंतर पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
ग्रस्तांना मदत करून ओला दुष्काळ जाहीर करा, त्याचबरोबर कर्जमाफी जाहीर करा अशी मागणी करत राष्ट्रवादी युवक काँग्रेसचं आंदोलन सुरू आहे. आपण पाहतोय बॅलार्ड पियर म्हणजे ज्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचं कार्यालय आहे त्याच कार्यालयाच्या बाहेर या ठिकाणी हे आंदोलन केलं जात आहे. महबूब शेख जे प्रवक्ते आहेत, पक्षाचे पदाधिकारी आहेत, त्यांच्यासह इतर जे पदाधिकारी आहेत आणि कार्यकर्ते आहेत ते या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. हातामध्ये फलक घेऊन हे सगळे घोषणाबाजी जी आहे ती या ठिकाणी खरं तर सुरू आहे आणि राज्य सरकारनं याबाबतचा लवकरात लवकर निर्णय घ्यावा हीच प्रामुख्यानं मागणी राष्ट्रवादी युवक काँग्रेसची आहे. आणि दुसरीकडे आपण पाहतोय पोलीस बंदोबस्त देखील संपूर्ण या परिसरामध्ये पाहायला मिळतोय, कारण ताब्यात घेतलं जाऊ शकतं या सगळ्या कार्यकर्त्यांना. आणि आता आपण पाहतोय ताब्यात घेतलं जात आहे या सगळ्या कार्यकर्त्यांना, कारण राज्य सरकार अतिवृष्टी झालेल्या भागात जी आहे ती मदत करत नाही असा आरोप करत खरं तर राष्ट्रवादी युवक काँग्रेसचं हे आंदोलन जे आहे ते या ठिकाणी सुरू आहे. आणि प्रामुख्याने हीच मागणी आहे की राज्य सरकारनं लवकरात लवकर निर्णय घ्यावा. त्या बैठका संपल्यानंतर सुळे आणि शिंदे हे गेल्यानंतर या सगळ्या कार्यकर्त्यांना आपण पाहतो की ताब्यात खरं तर हे घेतलं जात आहे आणि सगळे कार्यकर्ते जे आहेत त्यांना उचलून खरं तर नेलं जात आहे. धरपकड जी आहे ती राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या सगळ्या कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी केली जाते. आता आपण पाहतो या सगळ्या कार्यकर्त्यांना पोलीस ताब्यात घेत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट नेहल चव्हाणसह मी संदीप राजगोळकर, pudhari news, Mumbai.